आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याचे वडे. यासाठी मी हा एक वाटी साबुदाणा रात्री भिजत ठेवला होता. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि भिजत ठेवायचा. सकाळी वडे करायचे असले तर रात्रभर भिजवला तरी चालतो किंवा चार पाच तास भिजवला तरी चालतो. आता हे एक वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक बटाटा, हा मोठा बटाटा आहे त्यामुळे मी अर्धा बटाटा घेतलेला आहे. काळं मीठ घालूया आणि मिरची मिरची वाटून घेतलेली बारीक तुकडे करून घातले तरी चालतात. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही मिरची घाला. आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं. हे बटाटा आणि बटाटा आणि साबुदाणा हे मिक्स करायचं. तुम्हाला तुम्ही जर उपवासाला खात नसला तर कोथिंबीर, जिरं किंवा लाल तिखट, चाट मसाला घालू शकता. तर हे मी उपवासासाठी करत आहे त्यामुळे जास्त मसाले नाही घालायचे. मिरची आणि मीठ. जिरं खात नाहीत आम्ही उपवासाला, त्यामुळे मी घातलेलं नाही आहे. आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. बटाटा किसून घेतला तरी चालेल. आता आपण जाड शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. चार चमचे शेंगदाण्याचा कूट, हा जाड वाटून घेतलेला आहे. आता पुन्हा मिक्स करून घेऊ आपण. तुमच्याकडे बारीक कूट असला तरी घातला तरी चालेल, असं काही नाही, मोठाच हवा आहे. मोठा घातला की जरा क्रश असतात ना ते मोठे मोठे तुकडे, ते चांगले लागतात वड्यामध्ये. आता हे सगळं मिक्स झालेलं आहे आपलं. आता याचे आपण छोट्या छोट्या आकाराचे गोल गोल गोळे करून घ्यायचे. हे असे. जास्त चिकट झालं असेल तर थोडा तेलाचा हात घ्या, म्हणजे चिकटणार नाही. हे वडे मी आप्पे पात्रामध्ये करणार आहे कमी तेलामध्ये, म्हणून मी हे असे गोल आकार त्याचा दिलेला आहे. जर तुम्हाला जर तळायचे असले वडे, मी असे चपटा आकार द्यायचा. हे बघा, हे चपटा करायचा असा वडा. तुम्हाला जर तळायचे असले तेलामध्ये तर असा चपटा आकार, गोल आकार द्यायचा आणि पातळ असं ठेवायचा एवढा असा गोल गोल आकार द्यायचा. लहान मोठा आपल्याला आवडेल त्याप्रमाणे, आप्पे पात्र किती आकाराचे त्याप्रमाणे तो आकार द्यायचा गोल गोल. हे बघा, मी हे सगळे वडे असे करून घेतलेले. आता आप्पे पात्रामध्ये आपण त्याला शॅलो फ्राय करून घेऊया. आता आपण आप्पे पात्र गरम करायला ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल घालूया.
ज्यांना जास्त वडा तेल तेलकट आवडत नाही, तळलेला आवडत नाही, त्यांनी हे असं आप्पे पात्रात करू शकता तुम्ही. आता हे आपण गोल गोल केलेले आहेत वडे, ते घालूया. गॅस हळूच ठेवायचा. आता आपण झाकण ठेवूया. आता आपण बघूया भाजले का. आता पलटी करून घेऊया सगळे. हे बघा तांबूस कलर आलेला आहे. गॅस हळूच ठेवायचा म्हणजे काय होणार, कुरकुरीत होतील वडे. आता या दोन्ही साईडने आपण भाजून घेऊ सगळे. गॅस सगळ्या बाजूने जर लागत नसला तर हे असं एका साईडने असं पकडणी करून असं फिरवून घ्यायचं, म्हणजे सगळ्या साईडने व्यवस्थित वडे भाजले जातील. तर पुन्हा आपण झाकण ठेवूया. आता आपण पुन्हा बघूया. हे दोन्ही साईडनी कसे भाजलेले आहेत. आता हे सगळीकडून गोल गोल फिरवून भाजून घ्यायचे. मध्ये जास्त आच लागते ना, म्हणून मध्ये पहिले भाजतात, साईडचे नंतर भाजतात. हे भाजून झालेले आहेत, जास्त पण करपून नाही द्यायचे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता मी मोडून दाखवते.